आता महाराष्ट्रात उबाठाच्या मशालीची बारी. मवियाचं तारू Congress च बुडवणार. राहुल गांधींच्या अपयशाच्या सुनामीत उत्तर प्रदेशात अखिलेशची सपा संपली. पश्चिम बंगालमध्ये डाव्या पक्षांची पडझड झाली. बिहारमध्ये लालूंचा लालटेन फडफडत विझला. बिहार निवडणुकीतील यश भाजपचं नाही तर ईव्हीएमचं. दुसऱ्या पक्षातल्या चोरलेल्या आमदार खासदारांचं यश. भास्कर जाधव यांची भाजपवर टीका.
हे यश भाजपचं नाही, हे यश ईव्हीएम मशीनचं आहे. हे यश दुसऱ्या पक्षातल्या चोरलेल्या आमदार खासदारांचं आहे. हे यश त्या ठिकाणी सरकारी तिजोरीतून, स्वतःच्या तिजोरीतून नाही. जे काय रेवडी वाटणं अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री असताना या देशाचे पंतप्रधान बोलत होते, दुसऱ्यावर टीका करताना रेवडी आणि प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 15-15 हजार रुपये बिहारमध्ये न मागता देणं, अशा पद्धतीचं रेवडी वाटपाचा हा विजय आहे.
बिहार निवडणुकीनंतर भाजपात मोठे संघटनात्मक बदल. येत्या आठवड्यात संघटनात्मक फेरबदलाची शक्यता. खात्रीलायक सूत्रांची जय महाराष्ट्र न्यूजला माहिती. केंद्र आणि राज्यस्तरीय संघटनेत खांदेपालट होण्याची शक्यता. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष बदलाबाबत जोरदार चर्चा. राज्यात नवी प्रदेश कार्यकारिणी जाहीर होण्याचा अंदाज आहे.